तर पप्पांनी स्पेशल मटन थाळी मागवली आहे. त्याच्यात काय काय येतं आपण बघूच.
मटन
आम्ही स्पेशल चिकन थाळी मागवली. तर खाल्ल्यानंतर अभिप्राय दे कसा आहे व्हेज हा.
नक्की नक्की.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं Poonam and Abhijeet या यूट्यूब चॅनलवर, मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण आलेलो आहोत म्हणजे खेड शिवापूर जवळ जगदंब या ठिकाणी नॉनव्हेज खाण्यासाठी. आखाडचं आता शेवटचे 2-3 दिवस राहिलेले आहेत आणि सगळ्यांच्या घरी पार्टी म्हणजे आखाड पार्टी सुरूच असणार. तर ही पण आपली एक छोटीशी पार्टी आहे. तर आपण फेमस जगदंब हॉटेलला आलेलो आहोत. खूप सुरुवातीलाच आत्ताच आलो आहे, त्यामुळे जस्ट त्यांचं आत्ता हॉटेल ओपन झालंय आणि हां म्हणजे कोणच नव्हतं तेव्हा वॉचमॅन म्हटलं की ठीक आहे आता तुम्ही आत या.
12 वाजल्याच्या ठुकायला आम्ही आता आलो. मेन्यू तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, परत एकदा मी रिवाईज करते मेन्यू काय आहे ते. सगळ्यात महत्वाचं हे इथल्या थाळी खूप फेमस आहेत आणि त्याच्यामध्ये काय काय येते ते तुम्ही एकदा बघा किंवा स्क्रीनशॉट काढा. आणि फक्त नॉनव्हेजच नाही तर व्हेजही आहे त्यांचं.
क्राऊड अभि, क्राऊड बघ ना मागून तरी मला आपण वेळेवर आलो. बघ, आखाड पार्टी करायला येतो.
आता बघा लोक यायला स्टार्ट झाली आहे. हे त्यांनी नव्याने बांधलेलं आहे आतलं फॅमिली सेक्शन. हाय.
बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि गरमागरम आळणी सूप. आपण 3 स्पेशल थाळी मागवलेल्या आहेत, एक 2 चिकन थाळी आणि एक स्पेशल मटन थाळी. आहा, गरमागरम सूप, आळणी सूप. मग मी काय ऑर्डर केलंय? मिक्स व्हेज आहे ना ही?
हा,
मिक्स व्हेज आहे ना?
हो,
हो, मिक्स व्हेज.
मिक्स व्हेज आणि मस्त बटर रोटी, गरमागरम, एकदम गरमागरम मिक्स व्हेज. आहा.
ते सुद्धा म्हणजे रस्ता चांगला एकदम टेम्पटिंग वाटतोय.
टेम्पटिंग, एकदम टेम्पटिंग.
तर खाल्ल्यानंतर अभिप्राय दे कसा आहे व्हेज हा. मी पहिला घास खाल्लेला आहे आणि कशी आहे भाजी?
खूप मस्त.
म्हणजे व्हेज वाले पण इथे येऊन खाऊ शकतात आहे की नाही?
येस येस येस, अगदी खूप मस्त भाजी आहे.
येस येस. मटन उधर. तर पप्पांनी स्पेशल मटन थाळी मागवली आहे. त्याच्यात काय काय येतं आपण बघूच.
मटन
आम्ही स्पेशल चिकन थाळी मागवली आणि पूनमनी पण स्पेशल चिकन थाळी मागवली. रस्सा, आहा,
रोटी दोन, तीन लोक.
हा बटर रोटी.
ठीक आहे ना?
थाळीमध्ये किती रोटी येतात?
दोन अनलिमिटेड, अनलिमिटेड आहे.
2 रोटी आणि भाकरी पण अनलिमिटेड भाकरी आणि रोटी 2.
दोन आहे.
ओके. पप्पांनी, हा तर पप्पांनी आपली बाजरीची भाकरी आणि एक प्लेट मिळेल का दादा चुरून खाण्यासाठी?
रसा भाकरी भात अनलिमिटेड आहे. हां, मिळेल.
हा आहा. तर पप्पांच्या थाळीमध्ये भाकरी आली.
बाजरीची भाकरी आलेली आहे.
तर स्पेशल चिकन थाळीमध्ये तुम्हाला सांगतो बघा, चिकन फ्राय आहे, चिकनचा रस्सा आहे, हे आळणीचं सूप आहे आणि चुरून खाण्यासाठी मस्त प्लेट आणलेली आहे.
अख्ख्या दुनियेला म्हणजे चिकन थाळी भाकरी बरोबर खायला आवडते, पण आम्हा दोघांना बटर रोटी बरोबर खायला आवडते. आणि सुरू करूया. बाकीच्यांनी सगळ्यांनी सुरू केलं, मी शूटच्या नादात थोडंसं मागे पडलोय पण.
थंड होईल.
<laughs> आणि लिंबू पिळू आपण त्याच्यावर. जबरदस्त, वाव. चला बटर रोटी बरोबर इसको करते हे हजम. शिजले हा, भारी शिजले. थाळीमध्ये स्पेशल इंद्रायणी आळणी भात वाफाळलेला, खूप भारी.
ते आवडीच आहे
हा अनलिमिटेड आहे थाळीमधले, स्पेशल थाळीमध्ये. तर बघा आमचं हे आजचं बिल झालेलं आहे. जगदंबामध्ये आल्यानंतर शेवटी
त्यांचंच आहे
जगदंबा पान शॉप मध्ये येऊन पान खाल्लं नाही तर जेवण पूर्ण झाल्यासारखं वाटत नाही, आहे की नाही?
ते पण चॉकलेट.
<laughs> चॉकलेट पान. इथं बघा मित्रांनो किती व्हरायटीज आहे, स्ट्रॉबेरी, मलबेरी, मँगो, पिस्ता. पप्पा तुम्हाला काय आवडलं?
जेवण एकदम मस्त होतं, सुकं जेवण चांगलं होतं, रस्सा तर एकदम मस्त आणि त्याच्यापेक्षा आळणी आणखी भारी.
हा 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 हा
इंद्रायणी तांदूळाची भात तर एकदम मस्त.
हा. मम्मी तुला काय आवडलं?
भाजी, रोटी आणि ती पण बटर रोटी होती, A1 एकदम.
बटर रोटी जबरदस्त,
भाजी एकदम सुंदर, टेस्टी.
म्हणजे व्हेजवाले पण येऊ शकतात.
व्हेजवाले आरामात खाऊ शकतात आणि मस्त आहे.
Perfect perfect. आणि पूनम
माझं सगळ्यात फेवरेट आळणी भात, ते प्रश्न नाही.
पान खाती?
पहिलं पान खायचं, आळणी भात सगळ्यात आवडतं.
<laughs> ओके,
त्यांची रोटी पण युनिक असते, किती खाल्लं तरी असं पोट भरत नाही.
हो कमी वाटतं ना.
हा,
ते खरं आहे.
हा <laughs>
पण बटर रोटी बघ ना, 3, 3.5, 4 खाल्लं तरी
तरी हा वाटत नाही की खाल्ल्यासारखं.
साईज मोठी असते पण पातळ असते आणि मस्त असते.
पातळ एकदम आणि चवदार.
करेक्ट, चवदार, येस. तर सगळ्यांनी आता पान खाऊन हायजीन, हो हायजीन पण आहे,
अगदी हायजेनिक, हायजीन एकदम. फूड एकदम हायजेनिक.
हायजीन.
तर तुम्ही कधी येता या आषाढात जगदंबाला?
आषाढ संपत आला, आता 2च दिवस राहिलेत, आषाढ नंतर पण येऊ शकता.
लवकरच भेट द्या. श्रावणात आलं तरी चालतं.
हा, तर असा होता आपल्या जगदंबला आल्यानंतरचा हा अनुभव. आम्हाला खूप आवडतं, म्हणजे लोक काही म्हटलं तरी काय काय लोकांना आवडत नाही, तर त्यावेळेसचा त्यांचा एक्सपिरियन्स असतो, पण आमचा एक्सपिरियन्स खूप भन्नाट होता. तर तुम्ही पण इथं आल्यानंतर तुमचा एक्सपिरियन्स कळवा. आलो तेव्हा मित्रांनो बघा आपली एकट्याची आणि ही बाजूची गाडी होती. तर आता इथं पार्किंग करण्यासाठी एवढ्या गाड्या आहेत, वेटिंगला पण थांबलेलं.
जागा नाही अक्षरशः.
जागा मोठी आहे ऍक्च्युली यांची पार्किंग.
पुढे आहे ना जागा अजून.
कसं लोकांना पाऊस पडतोय, हॉटेलच्या जेवढ्या जवळ जवळ लावता येईल तेवढं सोयीस्कर.
हा, हे बघा, हे पार्किंग एवढं आहे इकडे, भरपूर आहे. ते जगदंब आहे आणि त्याच्या बाजूला एवढं हे छोटं पार्किंग आहे. पुढचं मोठं पार्किंग तुम्हाला दाखवते. थोडंसं पुढे आल्यावरती ही त्यांची मोठी पार्किंग आहे बघा. आता सुद्धा गाड्या आहेत भरपूर. तिथे फुल झालं की इथे लावतो, तिथे पण फुल आहे.
बरंच मोठी जागा आहे ना.